dhokla तर तुम्ही फार वेळा खाल्ला असेल, पण अशा पद्धतीचा नाही. नमस्कार मंडळी, Karishmas mejwaniमध्ये आज आपण रव्यापासून होणारा झटपट dhokla पाहूया. हा dhokla बनवण्यासाठी जास्तीत जास्त आपल्याला पंधरा मिनिटे लागणार आहेत. पंधरा मिनिटात आपला हा dhokla बनवून तयार होतो. यासोबत काही टिप्स सांगितलेले आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला बनवूयात मग झटपट dhokla. तर इथे मी एक वाटी रवा घेतलेला आहे. त्यापासून उपीट बनवतो तोच रवा इथे मी वापरलेला आहे. त्यामध्ये त्याच वाटीनं अर्धी वाटी दही टाकून घ्यायचं. दही जास्त आंबट नको हवं आहे आणि आंबट असेल तर तुम्ही अर्धी वाटीपेक्षा थोडंसं कमी वापरू शकता. त्यानंतर यामध्ये एक वाटी पाणी टाकून घेऊयात आणि छान असं मिक्स करून घेऊयात. आता व्यवस्थित असं मिक्स करून घेतल्यानंतर रवा असल्यामुळे आपल्याला फुलण्यासाठी पाच मिनिटे ठेवून द्यायचं आहे. तर मी हे पाच मिनिटे झाकून ठेवते. तोपर्यंत ज्या ताटामध्ये आपण dhokla बनवणार आहोत त्या ताटाला तेल लावून घेऊयात. आता व्यवस्थित तेल लावून घेतल्यानंतर आपण बा-, हे ताट बाजूला ठेवून देऊयात आणि त्यानंतर गॅसवरती पाणी गरम होण्यासाठी ठेवूयात. आता इथे पाच मिनिटे झालेले आहेत. रवा छान फुललेला आहे, बघू शकता, आणि थोडासा दाटसर असा बनलेला आहे. आता यामध्ये पाणी टाकून घेऊयात. तर अगदी थोडं थोडं पाणी टाकून घेऊयात, एकदम जास्त पाणी टाकायचं नाही आणि छान असं मिक्स करून घेऊयात. याची कन्सिस्टन्सी आपल्याला जास्त पातळही नाही आणि जास्त दाटही नाही, सेमी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे अशा पद्धतीची. आता यामध्ये एक चमचा मीठ टाकून घेऊयात आणि इथे मी थोडासा फूड कलर वापरलेला आहे, पिवळा कलर. तुम्ही त्याऐवजी चिमूटभर हळद वापरू शकता किंवा स्किप करू शकता. त्यानंतर छोटे दोन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे आणि इथे मी अर्धा चमचा खाण्याचा इनो टाकून घेतलेला आहे. तुम्ही इनो नसेल तर खाण्याचा सोडा देखील टाकून घेऊ शकता. छान असं मिक्स करून घ्यायचं. आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं मिश्रण आपण ज्या ताटाला तेल लावून घेतलेलं होतं त्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. मिश्रणाची कन्सिस्टन्सी पुन्हा एकदा तुम्ही इथं बघू शकता. आता हे ताटामध्ये काढून घेतल्यानंतर व्यवस्थित पसरवून घेतल्यानंतर हे ताट आपल्याला उचलून गरम पाण्यामध्ये ठेवून घ्यायचं आहे. तर गॅसवरती तुम्ही पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे, त्यावरती आता आपण ही प्लेट ठेवून देऊयात आणि झाकून मध्यम आचेवरती दहा मिनिटांसाठी शिजवून घेऊयात. दहा मिनिटांनंतर इथं झाकण काढून बघूयात. तर बघू शकता छान असा हा dhokla शिजलेला आहे. हाताला थोडा सुद्धा चिकटत नाही. तुम्ही टच करून बघू शकता किंवा टूथपिक टाकून बघू शकता. टूथपिक अगदी क्लिअर निघाली की समजायचं की dhokla तयार झालेला आहे. आता इथे गॅस बंद करून घेऊयात आणि त्यानंतर आपली फोडणी करून घेऊयात. फोडणी करण्यासाठी तडका पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं. त्यामध्ये मोहरी, जिरे, आणि पांढरी तीळ टाकून घ्यायची. सोबतच काही कढीपत्त्याची पाने टाकून घ्यायची, तीन ते चार हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आणि छान अशी ही फोडणी तडतडवून घ्यायची आहेत. आता ही फोडणी व्यवस्थित तडतडली की यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ, एक चमचा साखर आणि एक चमचा लिंबाचा रस टाकून घ्यायचा आहे आणि छान एक मिनिटांसाठी व्यवस्थित असं हे शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे आपली ही फोडणी बनून तयार होते. गॅस बंद करून घ्यायचा आणि गरमागरम ही फोडणी ढोकळ्याच्या प्लेटवरती टाकून घ्यायची आहे. तर आता ही फोडणी मी ढोकळ्याच्या प्लेटवरती टाकून घेते. बघू शकता ढोकळा इथं थंड झालेला आहे आणि मस्त अशी ही फोडणी टाकून घेतल्यानंतर आपण ढोकळा कट करून घेऊयात. वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि खवलेला नारळ टाकून घ्यायचा आहे. अगदी भन्नाट अशी चव लागते. जसं मार्केटमध्ये बेसन ढोकळा मिळतो त्या पद्धतीचाच हा ढोकळा बनून तयार होतो. आता जसं आपल्याला हवं तशी लहान मोठे पीसेस कट करून घेऊयात. तर इथं आपला हा ढोकळा बनून तयार झालेला आहे. घाई गडबडीच्या वेळेस किंवा तुम्हाला काहीतरी चटपटीत खायचं आहे अशा वेळेस तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करू शकता. अगदी झटपट फक्त पंधरा मिनिटात बनून तयार होते. जास्त काही तयारी करायची गरज लागत नाही. कोणतीही पूर्वतयारी न करता आपण हा ढोकळा बनवू शकतो आणि अगदी भन्नाट चवीचा लागतो. तर नक्कीच एकदा रेसिपी ट्राय करून पहा. रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये मला सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि पुढचा व्हिडिओ कोणता हवा आहे, कोणती रेसिपी हवी आहे का कोणती किचन टिप्स हवी आहे हे नक्कीच मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ हवा आहे तो देखील नक्कीच कमेंट्समध्ये मला सांगा. बघू शकता ढोकळा अगदी मऊ असा म्हणून तयार झालेला आहे. आतून जाळीदार, अगदी सॉफ्ट आणि तोंडात टाकताच विरघळणारा बनलेला आहे. नक्कीच रेसिपी ट्राय करा आणि वेळात वेळ काढून रेसिपी पाहिली त्याबद्दल धन्यवाद.